नमस्कार, मी मयुरेश कोंडूर. हिंद केसरीचा किताब मैदान आज रंगणार आहे पुण्यामध्ये आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा अभिजीत कटके हा या हिंदकेसरी स्पर्धेच्या उपांत्य फेरीत जाऊन पोहोचलेला आहे. अभिजीत कटकेनं नासीरला हरवून उपांत्यपूर्व फेरीत धडक मारलेली आहे. अभिजीत कटके हा मूळचा पुण्याचा आहे. यांना महाराष्ट्र केसरीमध्ये त्याला उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं. विजय चौधरीकडनं तो हारला होता, तुम्हाला आठवत असेल तर, पण ती मॅटची कुस्ती होती. आता लाल मातीत खेळतोय अभिजीत कटके. पुण्यात सुरू असलेल्या हिंदकेसरी कुस्ती स्पर्धेच्या उपांत्य आणि अंतिम फेरीच्या कुस्त्या आज सायंकाळी खेळवण्यात येतील. पुढच्या काही वेळात त्या सुरू होत आहेत. उपांत्य फेरीमध्ये अभिजीत कटकेची कुस्ती सुमितशी होईल. या उपांत्य फेरीमधली दुसरी कुस्ती जी आहे ती जोगिंदर किशन जोगिंदर आणि किशन या दोन उत्तरेकडच्या पैलवानांमध्ये होणार आहे. का उपांत्य कुस्तीतला विजयी पैलवान मग पुढच्या जी दुसरी कुस्ती होणार आहे त्यातल्या पराभूत पैलवानाशी खेळतो. मग परतीच्या या दोन कुस्त्या होतात आणि त्याच्यामध्ये जे जिंकणारे पैलवान असतात ते शेवटी अंतिम लढतीमध्ये लाल मातीत हिंदकेसरी या किताबासाठी लढणार आहेत. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीनं हे जे हिंदकेसरी किताबाचं मैदान आहे ते आयोजित करण्यात आलेलं आहे. Indian style wrestling federation of इंडियाच्या मान्यतेनं हे मैदान जे आहे ते बोलवण्यात आलं आहे. याचा अर्थ असा आहे की स्पर्धेतल्या कुस्त्या ज्या आहेत त्या मातीमध्ये खेळवण्यात येत आहेत. हिंदकेसरी किताबाचा नवा मानकरी कोण, याचा फैसला कोण होणार ते जाणून घेऊयात. कोण आलेत अंतिम फेरीमध्ये? सगळ्यात पहिल्यांदा अभिजीत कटके. हिंदकेसरी किताबासाठीचा हा गट जो आहे तो पंच्याऐंशी ते एकशे तीस किलो वजनाच्या पैलवानांचा आहे. हिंदकेसरी किताबासाठी उपांत्य आणि अंतिम फेरीच्या कुस्ती आता संध्याकाळी पुढच्या काही वेळात सुरू होत आहेत. अभिजीत कटकेचा उपांत्य सामना जो आहे तो सुमित या पैलवानाशी होणार आहे, तर जोगिंदरची कुस्ती क्रिशनशी होणार आहे. उत्तरेमध्ये च्या मैदानांमध्ये फक्त अभिजीत एकमेव महाराष्ट्राचा खंदावीर. उपांत्य फेरीमध्ये पैलवानांना मिळणार प्रत्येकी दोन लढतींच्या संधी असणार आहेत. एका लढतीतला विजयी पैलवान हा दुसऱ्या लढतीतल्या पराभूत पैलवानाशी लढतो. परतीच्या कुस्त्या म्हणतात त्याला. परतीच्या लढतीतल्या विजयी ठरलेल्या पैलवानांना मग फायनलचं तिकीट मिळतं. उपांत्य फेरीच्या पहिल्या लढतीमध्ये सहा मिनिटांच्या दोन डावांचा समावेश असतो, जी आता उपांत्य फेरी होणार आहे. या परती लढतीची लढत जी असते त्याच्यात सात मिनिटांच्या दोन डावांचा समावेश असतो. उपांत्य फेरीच्या दोन्ही लढतींमध्ये खेळताना पैलवानांचा कस लागणार आहे यात बिलकुल शंका नाही. आणि आपल्यासोबत आता आहेत वस्ताद वसंतराव पाटील, मूळचे सांगलीचे आहेत पण मुंबईमध्ये अनेक वर्ष तालीम तुम्ही शिकवतायत, स्वतः तालीम करता आहात, अनेक पैलवान तुमच्या हाती हातून तयार झालेत. वसंतराव, सगळ्यात सुरुवातीला मुळात लाल मातीतली कुस्ती आणि मॅटमधली कुस्ती, कारण अभिजीत कटके हरला होता मॅटवरच्या कुस्तीत, आता तो लाल मातीत खेळतोय, याच्यामध्ये फरक काय असतो? महाराष्ट्रानं वर्षानुवर्ष लाल मातीची कुस्ती पाहिली आहे, पण ऑलिम्पिक वगैरे आलं की लगेच मॅटबद्दल बोलतात सगळे.
नाही, मॅटवर नेहमी प्रॅक्टिस लागतं पैलवानांना.
बर
आपल्या महाराष्ट्राच्या मल्लांना मॅटवर प्रॅक्टिस जरा कमी पडते असं माझं मत आहे.
बर
त्यासाठी सुरुवातीपासूनच प्रत्येक आखाड्यात मॅट पाहिजे.
अच्छा
आणि मॅटसाठी तंत्रशुद्ध शिक्षणासाठी कोच पाहिजेत आणि त्या कोचच्या माध्यमातनं लहानपणापासून जर प्रॅक्टिस केलं तर मॅटची कुस्ती काय अवघड आहे असं मला वाटत नाही.
अच्छा बर. पण मग फरक नियमांमध्ये फरक असतो, खेळण्यामध्ये फरक असतो.
नियमामध्ये फरक असतो आणि मॅटवर शूज वगैरे घालून खेळायचं असते, त्यामुळं आणि एकदम फास्ट कुस्ती करावी लागते, त्यामुळं दमछाक बी होते.
हम्म. बर. अच्छा
मातीत कसं असते, पाय रवता येतात, आरामशीर खेळलं तरी चालते, पण मॅटवर एकदम फास्ट कुस्ती करावी लागते.
अच्छा
आणि आता तर सहा सहा मिनिटाची कुस्ती म्हटल्यावर तर एकदम कमी वेळात आपलं कला दाखवायची असते.
अच्छा. मग हे थोडं सांगा ना की सहा मिनिटात दोन डाव, सात मिनिटात दोन डाव म्हणजे काय दाखवायचं असतं नक्की?
दोन डाव म्हणजे कसं, डा डाव याचा अर्थ असा की सहा मिनिटामध्ये त्यात दोन फेऱ्या असणार, म्हणजे तीन मिनिटाची फेरी, त्यानंतर एक मिनिट विश्रांती आणि त्यानंतर तीन मिनिटाची फेरी, असं टोटल सहा मिनिट असतं.
हम्म हम्म. बर. आणि या तीन तीन मिनिटामध्ये पैलवानांनी काय करून दाखवायचं असतं, गुण कसे मिळतात?
गुण गुण घ्यायचे गुण घ्यायचं म्हणजे टेक्निकल फॉल, म्हणजे टेक्निक करून दाखवायचं.
हम्म
पकडून धरून आणलं तर दोन पॉईंट असतात, डेंजर पोझिशन टाकलं तर दोन पॉईंट असतात, एकदम असा कर्व करून टाकलं तर चार पॉईंट पाच पॉईंट असतात, असं गुण असतं त्याला.
हम्म. बर. अच्छा. बर. पण एवढं तीन तीन मिनिटांचे डाव असतात, आम्ही कायम चितपट असा शब्द ऐकलाय, तर एवढ्या वेळामध्ये चितपट होण्याची शक्यता असते का?
हां, असते ना, चितपटसुद्धा होऊ शकते, पण जास्त करून हा गुणावच मॅटवरल्या कुस्त्या चालतात जास्त.
बर बर बर. पण आजची जी हिंदकेसरी आहे ही लाल मातीतली आहे, तर लाल मातीतली कुस्ती तर महाराष्ट्रात अनेक वर्षांपासून आहे, जुन्या अनेक वर्षांपासून सगळे लाल मातीतलेच पैलवान आहेत, तर याच्यामधलं वैशिष्ट्य आम्हाला थोडं सांगा ना.
हां, लाल माती याच्यामध्ये असं आहे, आता त्यामध्ये अनुभव महत्त्वाचा असतो. आता हे उत्तरेकडले पैलवान आहेत ते एकदम अनुभवानं पक्व आहेत आणि आपला अभिजीत कटके हा नवोदित मल्ल आहे, अगदी एकोणीस वीस वर्षे वय आहे त्याचं, आणि तो अनुभवी मल्लाशी फाईट देणार आहे.
बर. हां. हम्म. हम्म. बर.
त्यामुळं नक्कीच अभिजीत कटकेबद्दल आपल्याला अपेक्षा आहेत.
अपेक्षा आहेत. पुन्हा आपण तुमच्याकडनं लाल मातीतल्या कुस्तीविषयी ऐकणार आहोत आणि विजय साळवी पण आहेत आपले प्रतिनिधी. विजय, अभिजीत कटके वास्तविक हारला होता विजय चौधरीकडून, पण आता लाल मातीतलं मैदान त्याचं स्वतःचं म्हणावं लागेल, त्यामुळे एका प्रकारे तो होम ग्राउंडवर खेळतोय, पुण्याचा आहे आणि परत लाल मातीत खेळतोय.
मयुरेश पुण्याचा आहे, पुण्यातल्या शिवरामजी तालमीचा तो पैलवान आहे आणि अख्खं पुणे आज त्याच्या पाठीशी उभं राहिलं अभिजीत कटकेच्या, तर आश्चर्य वाटायला नको. विजय चौधरी बरोबर जेव्हा कुस्ती झाली होती, खरं तर अभिजीतकडनं तेव्हाही मोठ्या अपेक्षा होत्या, पण विजय चौधरीचा जो अनुभव आहे तो अनुभव खूपच कामी आला. तब्बल तीन वर्ष जो महाराष्ट्र केसरी आहे त्याच्या आधीपासून तो महाराष्ट्र केसरीत खेळत होता, त्यामुळे नक्कीच अभिजीतला ती अंतिम लढत होती, किताबाची लढत होती, थोडीशी कठीण गेली आणि त्याला पराभव स्वीकारावा लागला. पण त्या कुस्तीतनं अभिजीत खूप काही शिकलाय. स्वतःचे त्याचे वडील त्याच्या पाठीशी असतात, अमर निंबाळकर आहेत, अन्य पैलवान अजून प्रशिक्षक त्याच्या वस्ताद आहेत, ते त्याच्या पाठीशी असतात. गोकुळ वस्तादमध्ये तो अधूनमधून जाऊन ताल तालमीला जात असतो.
हम्म
एवढा सगळा अनुभव घेऊन आता तो या मातीच्या मैदानात उतरलाय, त्यामुळे नक्कीच अभिजित काय कामगिरी बजावतो हे सगळ्यांचं उत्सुकता आहे. पण मयुरेश, इथे मला थोडंसं आणखी नमूद करावं असं वाटतं की जे कुस्तीचे दोन डाव म्हणजे दोन फेऱ्या आणि त्यातली एक फेरी सहा मिनिटाची, दुसरी फेरी सहा मिनिटाची, ही पहिल्या लढतीत उपांत्य लढतीत होईल आणि त्याच्यानंतरची जी परतीची उपांत्य लढत असेल तेव्हा देखील दोन फेऱ्या आहेत ना, त्या सात सात मिनिटाच्या आहेत, हे मला इथे नमूद करावं असं वाटतं.
हम्म बर बर अच्छा, ठीक. त्यामुळे सहा सहा मिनिटांची पहिली फेरी असणार आहे आणि नंतर सात सात मिनिटाच्या दोन फेऱ्या अशा असणार आहेत परतीच्या लढतीमध्ये. पण आपण आत्ता अभिजित विषयी बोलत होतो, तुम्ही त्याला पण स्वतःला खेळताना बघितलं असेल, कधी तुमच्याकडे तालमीला सुद्धा तो आला असेल, बोलत असेल, जर त्याच्याविषयी सांगा ना, त्याच्या खेळाविषयी सांगा.
हो, नाही नाही महाराष्ट्र केसरी मा नाही महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा मी अगदी जवळून पाहिल्या.
हम्म
अभिजित एकदम म्हणजे एकदम धाडशी मल्ल आहे.
बर
कमी वयात एवढी झेप घेतली त्यानं की आदर्श घेण्यासारखा पैलवान आहे तो.
हम्म बर
आज विजय चौधरी हे पैलवान अनुभवानं श्रेष्ठ ठरले, त्यामुळंच अभिजित हरला तिथं महाराष्ट्र केसरीच्या वेळेला.
त्यावेळेस मागच्या वेळेस. अच्छा,
नाहीतर सर्वांचं मत होतं हा अभिजित कटकेच महाराष्ट्र केसरी होणार.
पण आता तो मातीमध्ये कायमचा असणारा पैलवान आहे, त्यावेळेस तो मॅटमध्ये खेळत होता.
नाही, मॅटवर बी प्रॅक्टिस करतो ना.
अच्छा, तर पण त्या दोन्हीमध्ये सराव करताना इतकं लगेच तंत्रामध्ये बदल हे शक्य असतं पैलवानांसाठी?
नाही, काय नाही, अव अवघड असं काय नाही त्यात, म्हणजे नेहमीची सवय असते ना, दोन्हीकडं मग प्रॅक्टिस असते, त्यामुळं काय अडचण येत नाही.
बर अच्छा, बर. उत्तरेतल्या मल्लांविषयी तुम्ही बोललात, ते पण तयारीचे असतात. अनेक वर्ष उत्तरेतले, हरियाणातले, पंजाबातले मल्ल विरुद्ध महाराष्ट्रातले मल्ल असे अनेक वर्षांपासूनच्या सगळ्या लढती आपण ऐकतोय.
अनुभव हा महाराष्ट्र
त्या आता अभिजित समोर जे आव्हान आहे ते त्यांच्याशी, त्यांची पद्धत कशी आहे, त्यांची शैली कशी असते, अभिजित समोर आव्हान कसं असेल?
काय नाही, अभिजितला सुमित बरोबर आत्ता पहिली कुस्ती आहे, त्यामुळं मला तर काय वाटत नाही की म्हणजे कमी पडेल अभिजित.
हम्म बर
त्यामुळं अभिजित यावर्षी हिंदकेसरी होणार असं मला तर मनोमन वाटतंय.
अच्छा, शैलीमध्ये कसा फरक असतो उत्तरेतल्या आणि आपल्याकडच्या पैलवानांमध्ये? शिकवण्यामध्ये फरक असतो, खेळण्यात फरक असतो?
शिकवण्यातनं असा जास्त फरक असा काय नाही, पण मेहनत जास्त घेतात,
हम्म हम्म
कंटिन्यू मेहनत जास्त, म्हणजे जास्त प्रॅक्टिस, जास्त वेळ मेहनत, जास्त वर्ष मेहनत.
हम्म
आपले कसं <laughs> महाराष्ट्र केसरी झालं की समजा बस,
कसे कसे लगेच सुस्तावतात.
हां लगेच सुस्तावतात किंवा असते असते कदम असते त्यांचं, असा फरक आहे जरा.
हां, फरक आहे.
पण आता पुण्यामध्ये एकशे एक मल्ल आता पुण्यामध्ये जोरात
पुण्यामध्ये तालीम करतायत आणि
तालमी करतात, तालमी बी भरपूर आहेत, कोच चांगले आहेत.
हम्म
त्यामध्ये किरण भगत आहे, कोल्हापूरला माऊली जमदाडे आहे, बिराजदार पैलवानांचा सागर आहे.
हम्म अच्छा
एक नंबरचे पैलवान आहेत आत्ता ते महाराष्ट्राचे.
अच्छा. आणि त्याच सगळ्या पैलवानांमध्ये अभिजित सुद्धा आहे, तो तालीम करतोय. पण आपण बघूयात की आतापर्यंत हिंदकेसरीमध्ये कोण कोण पैलवान जे यशस्वी ठरलेले आहेत त्या सगळ्या एका यादीवर पण आपण एक नजर टाकूयात, म्हणजे आपल्याला कळेल की जर हिंदकेसरी आज झाला अभिजित तर तो कुठल्या पैलवानांच्या नामावळीमध्ये जाऊन बसेल. एकोणीसशे एकोणसाठ मध्ये श्रीपती खंचनाळे झाले होते. त्यानंतर साठ मध्ये सगळ्यात गौरवले गेलेले, आजही त्यांच्याविषयी भयंकर आदर आहे, ते गणपतराव आंधळकर कोल्हापूरचे. त्याच्यानंतर आणखी एक मोठं नाव मारुती माने, एकोणीसशे चौसष्ट मध्ये ते हिंदकेसरी झाले होते. मग एकोणीसशे सदुसष्ट मध्ये हजरत पटेल सुद्धा हिंदकेसरी झाले होते. त्यानंतर आणखी एक मोठं नाव हरिश्चंद्र बिराजदार एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये. त्यानंतर सत्तर मध्ये दीनानाथ सिंग नावाचे महाराष्ट्रातलेच पैलवान होते. त्यानंतर एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये चंबा मुंतनाळ सुद्धा झाले होते. दोन हजार तीन मध्ये विनोद चौगुले, अगदी अलीकडे पंच्याहत्तर ते दोन हजार तीन मोठी गॅप होती. त्यानंतर दोन हजार पाच मध्ये योगेश दोडके हे एक नाव खूप गाजलं होतं. दोन हजार तेरा मध्ये अमोल बराटे हिंदकेसरी झाले होते. दोन हजार चौदा मध्ये संतोष वेताळ, दोन हजार पंधरा मध्ये सुनील साळुंखे. त्याच्यामुळं आता प्रश्न असा आहे की या सगळ्या मोठमोठ्या नावांच्या हरिश्चंद्र बिराजदार, मारुती माने, गणपतराव आंधळकर, योगेश दोडके या नावांमध्ये अभिजीत कटके हे नाव जाऊन बसणार आहे की नाही, आपलं नजर असणार आहे. पुढच्या थोड्याच वेळात ही मॅच सुरू होणार आहे, तालीम मैदान सुरू होणार आहे. छोटासा ब्रेक घेऊयात, लगेच परत येतोय. तुम्ही पाहत राहा ABP MAJHA.